अमरावती शहरात स्वच्छतेसाठी महानगरपालिका विविध उपक्रम राबवते. यात नियमित साफसफाई, कचरा व्यवस्थापन आणि जनजागृतीचा समावेश आहे. शहरात स्वच्छतेसाठी महानगरपालिकेच्या वतीने केल्या जाणाऱ्या कार्यवाही जसे की शहरातून कचरा नियमितपणे उचलणे, कचरा वर्गीकरण आणि पुनर्वापर प्रकल्प, कचरा प्रक्रिया केंद्र उभारणे, ठरलेल्या वेळेत आणि ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविणे, नागरिकांचा सहभाग घेणे, स्वच्छताविषयक जनजागृती कार्यक्रम, कचरा व्यवस्थापनासाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरणे, कचरा जाळणे किंवा खत बनवणे, कचरा साठवणुकीसाठी योग्य व्यवस्था करणे, सार्वजनिक ठिकाणी उद्योगांमध्ये स्वच्छता ठेवणे, शौचालये स्वच्छ ठेवणे, पावसाळ्यात विशेष स्वच्छता मोहीम राबविणे या सगळ्या प्रयत्नांमुळे अमरावती शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचा महानगरपालिकेचा प्रयत्न आहे, असे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांनी सांगितलंय. स्वच्छतेबाबत कुणीही तडजोड करता कामा नये. शिवाय सार्वजनिक स्वच्छता केवळ महापालिकेची जबाबदारी आहे, ही मानसिकताही बदलण्याची गरज आहे. आपलं शहर स्वच्छ असावं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे व याबाबत सकारात्मक मानसिकता नागरिकांमध्ये तयार होण्याची गरज आहे, असं प्रतिपादन महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांनी केलंय. स्वच्छता अभियानात नागरिकांनी सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन देणं, स्वच्छता राखण्यासाठी नियमांचं पालन करणं, आपल्या परिसरातील स्वच्छता जपण्याची जबाबदारी नागरिकांनी घेणं या पार्श्वभूमीवर शहरातील प्रत्येक नागरिकाने स्वच्छतेबाबत संकल्प करावा, असे आवाहनही महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांनी केलंय. दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग क्रमांक तेरा अंबापेठ येथे एस बी एम अंतर्गत क्षमता बांधणी कामकाज करणारे फीडबॅक फाउंडेशनचे सदस्य यांनी हजेरीस्थळी कामगारांसोबत संवाद साधून त्यांना काम करताना येणाऱ्या अडचणींचं निराकरण केलं. तसेच त्यांचे काम करण्याच्या पद्धतीविषयी माहिती जाणून घेतली व त्यांना फील्डवर प्रत्यक्ष प्रशिक्षण दिलं. यावेळी महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, वैद्यकीय स्वच्छता अधिकारी डॉक्टर अजय जाधव, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक विजय बुरे, एस बी एम समन्वयक श्वेता बोके तसेच स्वास्थ्य निरीक्षक ब्युटप्यून व मनपा तसेच कंत्राटदार यांचे सफाई कामगार उपस्थित होते. प्रभाग क्रमांक बावीस नवी वस्ती अंतर्गत येणाऱ्या मिळचाल येथे धुवारणी करण्यात आली आहे. पूर्व झोन क्रमांक तीन अंतर्गत गगलानी नगर प्लॉट नंबर चौसष्ट तुळजाभवानी मंदिर परिसरातील कचऱ्याचे ढीग उचलण्याची कार्यवाहीही करण्यात आली आहे. Bureau report, R C N news.